ऑगस्ट मध्ये महाराष्ट्रात पाऊस कसा असणार हवामान विभागाचा धक्कादायक अंदाज ऑगस्ट मध्ये दहा जिल्ह्यात प्रचंड होणार पाच पाणी राहणार नाही एक चिंताजनक बातमी समोर आली ऑगस्ट मध्ये पावसाचं प्रमाण संपूर्ण राज्यात खूप वेगळ्या पद्धतीनं असणार आहे जून जुलै महिन्यात जिथे तुरळक ठिकाणी चांगला पाऊस पडला तिथे आता ऑगस्ट महिन्यासाठी एक चिंताजनक बातमी समोर आली ऑगस्ट महिन्यात पावसाचे प्रमाण हे समान नसून अत्यंत असमान असणार आहे पाऊस या महिन्यात एक मोठी विश्रांती घेणार आहे काही जिल्ह्यामध्ये पाऊस कायमचा बंद होईल तर काही जिल्ह्यात तो इतका तीव्र बरसे की हा आकार माझे पावसाळ्यात ही कदाचित सगळ्यात भयानक आणि महत्वाची बातमी असणार आहे कारण पहिल्यांदाच हवामान विभागाने ऑगस्ट महिन्याचा इतका सविस्तर आणि सुधारित अंदाज वर्तवला हो आहे हवामान विभागाने हा पूर्ण ऑगस्ट महिन्यासाठी सगळ्या जिल्ह्यांसाठी अंदाज ओरटवलेला आहे त्यामुळे हात चुकणार नाही तुमच्या जिल्ह्यात पाऊस कसा असणार हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका कारण की दहा जिल्ह्यामध्ये पावसाळा संपणार आहे दहा जिल्ह्यात प्यायला पाणी उरणार नाही तर बारा जिल्ह्यामध्ये प्रचंड धाकपुटी होणार अत्यंत धोकादायक वातावरण महाराष्ट्रात निर्माण होणार आहे त्यामुळे ऑगस्ट महिन्यात जिल्ह्यांची वेगळी आधी पावसानुसार जाहीर करण्यात आलेली आहे पावसाळा बंद होण्याची तारीखही जाहीर झालेली आहे बारा जिल्ह्यामध्ये आपातकालीन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता तर बारा जिल्ह्यात पिण्यासाठी पाणी उरणार नाही चला हादरवून टाकणारा हा संपूर्ण अंदाज कसा आहे कोणत्या जिल्ह्यात पाऊस बंद होणार तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस तीव्र पातळी गाठणार चला पाऊ संपूर्ण सविस्तर अंदाज ऑगस्ट महिन्यात महाराष्ट्रात नेमकं काय घडणार आहे हे समजून घेण्यासाठी एक महत्वाची का वातावरणाची प्रणाली तुम्हाला समजून घ्यावी लागेल मे महिन्यापासून जर आपण बघितलं तर तुम्हाला आठवत हो आहे का मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस ज्यावेळी सगळ्यांना वाटलं होतं की यावर्षी त्या वरुण राजा लवकर प्रसन्न झालाय पण तो एक इशारा होता निसर्गाचा एक संकेत होता तेव्हा आपल्याला समजलं नाही त्यावेळी बंगालच्या उपसागरामध्ये एक विचित्र हवामान प्रणाली तयार होत होती शास्त्रज्ञांनी याला विपर्यन प्रणाली असं म्हटलं म्हणजे उल ही प्रणाली बरोबर तेच करणार होती मे महिन्यात या प्रणालीने प्रचंड बाष्प खोसून महाराष्ट्राच्या काही भागावर अवकाळी पाऊस पडला आपल्याला वाटलं मान्सून पूर्व पाऊस आहेत पण खर तर ती एका मोठ्या वादळापूर्वीची शांतता होती ही प्रणाली मान्सूनच्या मूळ प्रवाहात अडथळा निर्माण करत होती मग त्यामुळेच आता ऑगस्ट मध्ये धक्कादायक अंदाज जाहीर झालाय मग कोणते ते बारा जिल्हे आहेत की इथले ऑगस्ट मध्ये काही थेंबही पडणार नाही कोणत्या दहा जिल्ह्यामध्ये अत्यंत तीव्र पाऊस पडून धक्पुटी होणार आहे तर कोणत्या असे ते जिल्हे आहेत जिथे पिण्याच्या पाण्याचे देखील वांदे होणार आहे चला पाऊ या संपूर्ण सविस्तर माहिती मे महिन्यात ती मोठी फसवेगिरी पाऊस आणि त्या ठिकाणी प्रचंड पाऊस आला पण जून महिना उजाडला कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना पाऊस पाहायला मिळाला नाही आकाशाकडे डोळे लावून बसलेले शेतकरी काही झालं नाही मान्सूनचं आगमन लांबलं केरळमध्ये पाऊस दाखल होणे मान्सूनने महाराष्ट्राकडे येण्यास खूप वेळ लागला कारण हेच होतं ती विपर्यंत प्रणाली ही प्रणाली बंगालच्या उपसागरात स्थिर झाली होती आणि अरबी समुद्रातून येणाऱ्या मान्सूनच्या वाऱ्यांना कमजोर करत होती त्यामुळे जून महिन्यात कोकण किनारपट्टी आणि काही थोडेफार जिल्हे वगळता महाराष्ट्रात पावसानं दडी मारली मराठवाडा विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पेरण्या खळंबल्या होत्या जी काही थोडीफूर झाली ती जीवदान देण्यासाठी नव्हती शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंता वाढत होती जून महिन्यात जवळजवळ कोरडात गेला हवामान विभागाचे अंदाजही सातत्याने चुकत होतं कारण की एक प्रणाली एक शक्तिशाली प्रणाली अरबी समुद्रात सातत्यानं तयार होत होती हवामान मॉडेल्सला ला जिने आव्हान दिलं होतं पण आता त्यातच जुलै गेला आता आला ऑगस्ट महिना तर ऑगस्ट महिन्यात पाऊस कसा होणार पाऊस आला बंद होण्याची तारीख डायरेक्ट जाहीर झाली कोणते बारा जिल्हा आहे की जिथे अजिबात पाऊस पडणार नाही तर कोणत्या दहा जिल्ह्यात ढगपुटी होणार कोणते जिल्हे जिथे पिण्याच्या पाण्याचे वांदे होणार संपूर्ण सविस्तर यादी आधी आले पहा जून महिन्यानंतर जुलै महिन्यात थोडा दिलासा मिळाला होता मान्सूनचे वारे सक्रिय झाले कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्राच्या घाट पावसाने जोर धरला होता ज्यामुळे मुंबई ठाणे पुणे सातारा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार सरी बरसल्या धरणांच्या पाणी पातळीत किंचित वाढ झाली यामुळे आपल्याला वाटलं होतं की थी सगळं ठीक होईल पण हा दिलासा तात्पुरता होता कारण मराठवाडा आणि विदर्भाकडे पावसानं पूर्ण पाठ फिरवली होती जिकडे तिकडे ढगाळ वातावरण होतं पण पाऊस नव्हता जुलै महिन्याच्या मध्यात विपर्यंत प्रणाली अधिक सक्रिय झाली तिथे स्वतःचा मार्ग बदलला की आता बंगालच्या उपसागरातून भारताच्या मध्याकडे सरकू लागली याचा परिणाम असा झाला की पावसाचा जोर भागाला गेला जिथे गरज होती तिथे पाऊस नव्हता आणि जिथे नको तिथं तो जास्त प्रमाणात बरसत होता पण आता ऑगस्ट मध्ये परिस्थिती अत्यंत भयंकर असणार आहे त्यामुळे कोणते ते बारा जिल्हे आहेत की जिथे ऑगस्ट मध्ये अजिबात पाऊस पडणार नाही कोणत्या दहा जिल्ह्याला अत्यंत तीव्र पाऊस पडून पुण ढकपुटी होणार तर कोणते ते असे जिल्हे आहेत की जिथे पिण्याच्या पाण्याचे देखील बांधे होणार आहेत संपूर्ण सविस्तर माहितीकडे आता पोहोचतोय आता तुम्ही म्हणाल सध्या तर हवामान खात्याने एक अविशेष अंदाज दिला होता ज्यामध्ये चोवीस जुलै ते सात ऑगस्ट या काळात चांगल्या पावसाचा अंदाज दिला होता पण तो अंदाज खरा ठरला का कृष्णनंद भोसळीकर यांच्यासारख्या तज्ज्ञांनी मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवली आहे पण हा एक तात्पुरता दिलासा आहे कारण की एक प्रणाली जी आहे जी मध्य भारताकडे सरकताना काही काळासाठी महाराष्ट्राला अनुकूल वातावरण निर्माण करू शकते पण ही खेळी जी आहे घरी खेळी सुरू होणार आहे सात ऑगस्ट नंतर पहा सात ऑगस्ट पर्यंत जो आहे प्राथमिक स्वरूपात पाऊस चांगला होणार असा अंदाज देण्यात आला आहे मग साधारणपणे एक आठ दहा दिवस अजून पाऊस आहे असं भरपूर लोकांना वाटत असताना पण एक रूपांतर जे आहे एका महाभयंकर प्रणाली करणार आहे जिल्हा शास्त्रज्ञ महाप्रणाली या नावाने ओळखतात महाप्रणाली ऑगस्ट महिन्यात महाराष्ट्राच्या हवामानाचे तीन तुकडे करणार आहे ही प्रणाली इतकी शक्तिशाली आहे की ती मान्सूनचा संपूर्ण जो आहे आस तो पूर्णपणे खेचून घेणार आहे आता ही महाप्रणाली नेमकं काय जिचा काय तोटा ऑगस्ट मधल्या हवामानावर होणार कोणत्या बारा जिल्ह्यात पाऊस होणार नाही तर कोणत्या दहा जिल्ह्यात ढगपुटी होणार तर कोणते असे जिल्हे आहे की जिथे एकही थेंब पाऊस पडणार नाही लक्षपूर्वक आता पाहूया तर पहा ही एक प्रणाली अशी आहे सोप्या भाषेत समजून घ्यायचं झालं ते कल्पना करा एक प्रचंड मोठा राक्षस जो बंगालच्या उपसागरात तयार झाला आणि तो आता जमिनीच्या दिशेने म्हणजे छत्तीसगड पूर्व मध्य प्रदेशाच्या दिशेने सरकत आहे आता एक प्रकारे हा जो राक्षस आहे हा प्रचंड बा बाष्प घेऊन पुढे सरकलाय तो अरबी समुद्रातील आणि बंगालच्या उपसागरातील सगळं बाष्प म्हणजे सगळे पाण्याचे डग स्वतःकडे खेचून घेण्यास सुरुवात करेल याचा पहिला परिणाम महाराष्ट्राच्या विदर्भावर आणि त्याला लागून असणाऱ्या महाराष्ट्राच्या भागावर होईल हे सगळं बाष्प तो उडून घेऊन आनंद छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या साईटला मग आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याचा परिणाम कोणत्या जिल्ह्याला होईल तर पहा याचा थेट परिणाम उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण किराणपट्टी होईल या भागामध्ये पावसाचं प्रमाण अचानक कमी होईल आकाश निरभ्र होईल सूर्य तळपू लागेल ऑगस्ट महिन्यात ऑक्टोबर हितसारखा जाणू लागेल ही परिस्थिती इतकी गंभीर असे की या भागासाठी पावसाळा जणून काही सरी संपल्या तर हवामान विभागाने याच आधारावर काही जिल्ह्यांसाठी पावसाळा बंद होण्याची तारीख जाहीर केली साधारणपणे दहा ऑगस्ट मध्ये जवळपास पाऊस जो आहे तो शून्यवत होणार आहे आता विचार करा एकाच तीन प्रकारच्या परिस्थिती निर्माण आहे हो एकाच वेळी दोन टोकाची परिस्थिती असेल एका भागात लोक पुराच्या भागात लोक पाण्यासाठी वनवन बसतात तर हीच किमाया या प्रणालीची असणार आहे मराठवाड्यासारख्या विभागाचे दोन तुकडे होतील पूर्वेकडील जिल्ह्यांना अतिवृष्टीचा धोका आहे तर पश्चिमेकडील जिल्ह्यांना दुष्काळाचा एक अभिपूर्य आणि अत्यंत दुर्मिळ हवामानशास्त्रीय घटना ठरणार आहे तर पंचवीस ऑगस्ट पर्यंत ही प्रणाली जी, जी ती आहे ती सक्रिय राहणार आहे आता आपण अंतिम टप्प्यावर आलोय की ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहता तर आता साधारणपणे असे कोणते जिल्हे आहेत की जिथे ढगपुटीचा किंवा जास्त पावसाचा धोका वर्तवण्यात आला आहे ज्याला रेड अलर्ट पूर्ण ऑगस्ट भर देण्यात आला आहे ते आहे नागपूर जिल्हा भंडारा गोंदिया गडचिरोली चंद्रपूर जिल्हा वर्धा यवतमाळ नांदेड हिंगोली परबण तर या जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस आज हे शारा ऑगस्टमध्ये आहे पण आता दुसरा जो आहे की जिथे पाऊस अतिशय कमी होऊ शकतो किंवा पाऊस बंद होऊ शकतो किंवा जिथे पाण्याची टंचाई निर्माण होऊ शकतो ते जिल्हे आता ज्यामध्ये धुळे जिल्हा उत्तरेकडे त्यानंतर नंदुरबार जिल्हा त्यानंतर जळगाव जिल्हा नाशिक विभागातील त्यानंतर नाशिक जिल्हा त्यानंतर अहिल्यानगर सोलापूर जिल्हा त्यानंतर उस्मानाबाद लातूर बीड जालना छत्रपती संभाजीनगर आणि सांगलीचा पूर्व भाग आणि तिसरा भाग जिथे अनिश्चित पावसाचे जिल्हे आहे म्हणजे पाऊस कधी होईल तर नाही होईल अशा कंडिशनमध्ये आहे ज्यामध्ये पुणे जिल्हा ठाणे मुंबई शहर पालघर रायगड रत्नागिरी त्यानंतर सातारा कोल्हापूर अशा वेगवेगळ्या याद्या या ठिकाणी जाहीर करण्यात आल्या आहेत ऑगस्ट महिन्याचा था संपूर्ण हादरवून टाकणारा अंदाज एका थोडी पूळ आणि दुष्काळ अशा दोन्ही संकटांना महाराष्ट्राला समोर जावे लागण्याची दुर्दैवी शक्यता आहे हा केवळ अंदाज आहे के पण दोघ्याची सूचना गंभीर आहे तुमचा जिल्हा कोणत्या गटात येतो हे तुम्ही पाहिले आहे त्यानुसार योग्य ती खबरदारी घ्या अतिवृष्टीच्या जिल्ह्यांना सुरक्षिततेची जी करावी लागणारी काळजी आहे ती घ्या ही अत्यंत महत्वाची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत विशेषतः शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या जिल्ह्याची परिस्थिती नेमकं काय आहे कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही पाहत पाहताय तुम्हाला पाऊस किती पडला कमेंटमध्ये